रस्त्यात गाठून मैत्रिणीशी बोलणे एका युवकास चांगले महागात पडले आहे. तरुणीच्या कुटुंबियाने त्यास बेदम मारहाण केली असून या घटनेत युवक जखमी झाला आहे. या प्रकरणी दिनांक तेवीस जुलै रोजी दुपारी अडीच वाजता अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक चोवीस जुलै रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संदीप व गजानन वाकळे व त्यांचे दोन साथीदार अशी संशयितेची नावे आहेत. याबाबत राज कैलास भवाळे, वयवर्ष तेवीस, राहणार राजीवनगर वसाहत, इंद्रनगर या युवकाने फिर्याद दिली आहे. भवाळे सोमवारी दिनांक बावीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास भांबरे मिसळकडे जाणाऱ्या मार्गावरील मनपसंत स्वीटजवळ आपल्या मैत्रिणीशी गप्पा मारत उभा असताना ही घटना घडली आहे. मुलीचे नातेवाईक असलेल्या दोघा संशयितांनी व त्यांच्या साथीदारांना भवाळे यास पकडून बेदम मारहाण केली. या प्रसंगी एकाने कशाच्या तरी साह्याने डोक्यात प्रहार केल्याने तो जखमी झाला असून अधिक तपास शेख हवालदार हे करीत आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, सिडको.